जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, आता विहिरीला पाच लाख रुपयाचं अनुदान मिळणार आहे आणि याच्याच संदर्भातील एक महत्त्वाचं असं अपडेट माहिती आजच्या या लाईव्हच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, तुमच्यासाठी उपयुक्त पडेल, तुम्हाला दिलासादायक ठरेल किंवा तुम्हाला माहीत नसेल अशी काही महत्त्वाची अशी माहिती आपण या चॅनलच्या माध्यमातून वेळोवेळी जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. ही माहिती घेत असताना गेल्या काही दिवसापासून एकच प्रश्न सातत्यानं विचारला जात होता, तो म्हणजे आता विहिरीला पाच लाख रुपयाचं अनुदान मिळणार का? तर हो मित्रांनो, आता विहिरीला पाच लाख रुपयाचं अनुदान मिळणार आहे आणि हे नवीन अनुदान एक एप्रिल दोन हजार चोवीस पासून लागू होणार आहे. म्हणजे आज ऑगस्ट जरी असला तरी एप्रिलच्या नंतरच्या ज्या मंजुरी असतील विहिरीच्या, या सर्व या नव्या अनुदानाच्या नियमानुसारच असणार आहेत. आपण यापूर्वी पाहिलं होतं की दोन हजार बावीसमध्ये एक जी आर निर्गमित करण्यात आलेला होता, एक नवीन एस ओ पी लागू करण्यात आल्या होत्या आणि नोव्हेंबर दोन हजार बावीसच्या या एस ओ पीनुसार विहिरीला चार लाख रुपयाचं अनुदान, याच्यामध्ये अटी शर्ती नियमामध्ये काही बदल करण्यात आलेले होते आणि याच्यामध्येच आता काही बदल करून नवीन एस ओ पी या पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी लागू करण्यात आलेले आहेत. रोजगार हमी विभागाच्या रोहयो विभागाच्या उपसचिव संजना खोपडे यांच्या माध्यमातून या नवीन मानक मार्गदर्शक ज्या प्रक्रिया आहेत या लागू करण्यात आलेल्या आहेत. तर लवकरच तो जी आर उपलब्ध होईल आणि राज्य शासनाच्या माध्यमातून सुद्धा एक अधिकृत असा जी आर या विहिरीच्या अनुदानाच्या संदर्भातील निर्गमित केला जाईल. तो जी आर मी आपल्या माध्यमातून सर्वांपर्यंत उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, यापूर्वी आपण एक मनरेगाच्या संदर्भातील अपडेट घेतलं होतं की मनरेगाच्या अंतर्गत आता नवीन मजुरीचा दर जो आहे तो वाढवण्यात आलेला आहे. दोनशे सत्त्याण्णव रुपये त्याच्यामध्ये अकुशलची मजुरी निश्चित करण्यात आलेली आहे. या सर्वांच्या पार्श्वभूमीवरती विहीर असेल, शेततळे असतील, फळबागांच्या लागवडी असतील, या सर्व जे काही रोजगार हमी योजना आहेत याच्या बाय डिफॉल्ट असलेल्या अनुदानामध्ये वाढ होईल. हे आपण त्यावेळेस सुद्धा अपडेट घेतलं होतं. बरेच जण म्हणले असं काही नाही आहे वगैरे वगैरे, आणखीन याच्यामध्ये काही, परंतु एकंदरीत जे काही एस्टिमेट असतात हे मजुरीचे दर बदलल्यानंतर एस्टिमेट आपोआप बदलतात आणि याच पार्श्वभूमीवरती आता हे एस्टिमेट आता बदलले जाणार आहेत आणि या नवीन मार्गदर्शक सूचनाच्या आधारेच आता या पाच लाख रुपयाच्या अनुदानाची प्रक्रिया सुरू केली जाणार आहे. विहिरीला आपण पाहिलेलं आहे की विहिरीचे जे अर्ज आहेत ते ऑनलाईन पद्धतीने भरले जातात. विहिरीच्या पुढील प्रक्रिया खूप किचकट असतात, त्याच्यामध्ये खूप सारा पैसा खर्च करावा लागतो, खूप साऱ्या प्रक्रिया आहेत. पण हे सर्व असताना सुद्धा विहिरीच्या अनुदानामध्ये आता ही एक वाढ झालेली आहे. म्हणजे जे काही तुम्हाला पदरून पैसे द्यावे लागत होते त्याच्यामध्ये थोडा तरी दिलासा आता याच्या माध्यमातून मिळणार आहे. मित्रांनो, एकंदरीत आपण जर पाहिलं तर केंद्र शासनाला एक डाटा आता या बजेटच्या वेळेस उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक राज्यामध्ये याचं एक आकलन केलं जातं की नेमक्या सिंचन विहिरी किती घेतल्या जाऊ शकतात. कारण राष्ट्रीय क कृषी विकास योजनेच्या अंतर्गत काही अनुसूचित जाती जमातींना विहिरी देण्यात आल्या होत्या. मनरेगाच्या अंतर्गत त्याच्यामध्ये बजेटची तरतूद करण्यासाठी हे सगळं करण्यात आलं होतं. आणि याच पार्श्वभूमीवर ते आता जे काही बजेट सादर करण्यात आलेलं होतं याच्यामध्ये सुद्धा लाखो विहिरी या देशामध्ये खोदल्या जाऊ शकतात, उपलब्ध केल्या जाऊ शकतात अशा प्रकारे डाटा देण्यात आला होता. आणि महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून तीन लाख सत्याऐंशी हजार विहिरी या खोदल्या जाऊ शकतात अशा प्रकारची एक त्यांच्याकडे माहिती आहे. आणि याच अनुषंगाने या विहिरीच्या खोदकामाची, बांधकामाची जी काही प्रक्रिया आहे ती पार पाडली जाते. एकंदरीत अकुशल आणि कुशल असा जो काही खर्च आहे, हे जे काही एक मजुरी दर आहे हा साधारणपणे पाचशे रुपयापर्यंत जातो. आणि विहिरीच्या खोदकामासाठी नऊशे मनुष्य दिन हे एवढं एक निश्चित करण्यात आलेले आहे. नऊशे इंटू पाचशे म्हणजे साधारणपणे साडेचार लाख रुपयाचं बिल हे या ठिकाणी या विहिरीच्या खोदकामासाठी होतं. आणि याच्या व्यतिरिक्त पन्नास हजार रुपयाचा खर्च अनुषंगिक काही बाबी असतील किंवा विहिरीची जी काही खोदकाम करत असताना पाणी उपसा असेल किंवा इतर काही इंधनाचा खर्च वगैरे जे काही लागतं त्याच्यासाठी निश्चित करण्यात आलेलं येतं. आणि एकंदरीत हे सर्व दोन्ही मिळून पाच लाख रुपयाचं अनुदान आता याच्यामध्ये निश्चित करण्यात आलेलं आहे. एक एप्रिल दोन हजार चोवीस पासून हे अनुदान लागू राहील. पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी याच्या नवीन एस ओ पी निर्गमित करण्यात आलेले आहेत. त्या एस ओ पी आता उपलब्ध होतील आणि आल्यानंतर आपण त्याच्याबद्दल व्यवस्थित अशी माहिती घेऊयात. ओके, याच्या संदर्भातील आणखीन कोणाचे काही प्रश्न? आता सध्या vihirila चार लाख रुपयाचं अनुदान आहे. Open, S C, S T, O B C, V J N T जे कोणी असतील या सर्वांसाठी विहीर योजनेचा लाभ दिला जातो. याच्यामध्ये जात प्रवर्ग कॅटेगरी वगैरे पाडली जात नाही. फक्त एवढंच आहे की विहिरीच्या अनुदानाचा लाभ देत असताना जो प्राधान्यक्रम आहे त्या प्राधान्यक्रमामध्ये विधवा महिला असतील, महिला लाभार्थी करता कुटुंब असलेली कुटुंब असतील, कर्जमाफीचे लाभार्थी झालेले अल्प अत्यल्प भूधारक शेतकरी असतील, अनुसूचित जाती अनुसूचित जमातीचे शेतकरी असतील. आता अनुसूचित जाती अनुसूचित जमातीच्या शेतकऱ्यांसाठी ऑलरेडी बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना या योजना राबवल्या जातात. त्याच्यामुळे भरपूर सारे एस सीचे आणि एस टीचे लाभार्थी हे त्या योजनांच्या अंतर्गत पात्र होतात. परंतु त्या योजनाच्या अनुदानामध्ये अद्याप वाढ न केल्यामुळे बरेच सारे लाभार्थी या मनरेगाच्या योजनेकडे येतात आणि मनरेगाच्या योजनेच्या अंतर्गत सर्व लाभार्थ्यांना लाभ दिला जातो. याच्यामध्ये जातीनिहाय किंवा कॅटेगरीनिहाय अनुदानामध्ये वाढ कमी जास्त नसते. हे सरसकट पाच लाखाचं अनुदान आहे. फक्त याच्यामध्ये पाच एकरपेक्षा कमी जमीन असावी ही एक याच्यामधील एक महत्त्वाची अट आहे. ओके, सध्या चार लाखाचं अनुदान होतं एक ऑगस्ट एक जून दोन हजार चोवीस पर्यंत किंवा या नवीन एस ओ पी निर्गमित होईपर्यंत. आता नवीन ज्या काही मंजुरी येतील ते पाच लाखानुसार येतील.
जुनी विहीर दुरुस्ती ही कॅटेगरी सर्व कॅटेगरीसाठी होती, पण आता सध्या जी काही ऑनलाईन पद्धतीने राबवली जाते ही जुनी विहिरीची दुरुस्ती ऑनलाईन पद्धतीने महाडीबीटीला राबवली जाते, ती एस सी एस टीसाठी आहे. आणि त्याच्यामध्ये एस सी एस टीमध्ये प्रॉब्लेम काय आहे की एस सी एस टीच्या लाभार्थ्याच्या ज्या विहिरी आहेत त्या मॅक्झिमम कुठल्या ना कुठल्या तरी योजनेतून मिळालेल्या आहेत, तर योजनेतून मिळालेल्या विहिरीची दुरुस्ती करता येत नाही. त्यामुळे तुम्ही या मनरेगाच्या अंतर्गत असतील या इतर योजनांतर्गत असतील तुम्ही विहिरीच्या काही दुरुस्तीच्या कामं करू शकता. त्याच्यामध्ये जसं तुम्हाला शोष खड्डे असतील, विहिरीचं पुनर्भरण असेल, अशी कामं त्याच्यामध्ये घेऊ शकता. आता याच्यामध्ये विहिरीचा लाभ देत असताना महत्त्वाचा एक प्रश्न कोणीतरी विचारला आहे. याच्यामध्ये कॅनॉल गेलेली जी गावं असतील जिथं तुमच्याकडं ऑलरेडी सिंचनासाठी पाण्याची उपलब्धता असते, असे काही वॉटरशेड शासनाच्या माध्यमातून तयार करण्यात आलेले आहेत, डार्क ग्रीन वगैरे वगैरे. तर याच्यामध्ये जे काही वॉटरशेडमध्ये असलेली गावं असतील अशा गावांना याच्यामधून वगळण्यात येतं. काही खारपान पट्ट्यातील गावं असतात, काही अति शोषित गावं असतात, खूप डार्क वॉटर झोनमधली काही गावं असतात. तर त्या भागामध्ये आपला जो काही भाग असेल त्या भागामध्ये तुमच्या गाव म्हणजे एरियामध्ये किंवा तुमच्या गावामध्ये तुम्हाला विहिरीच्या खोदकामासाठी मंजुरी दिली जाते का याची माहिती करून तुम्ही ऑनलाईन पोर्टलवरती अर्ज करू शकता. ऑफलाईन पद्धतीने जर कोणाला अर्ज करायचा असेल तर अर्जाचा नमुना मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय. याचा एक विहित नमुन्यातील अर्ज प्रस्ताव आहे तोही आपल्याकडे उपलब्ध आहे. आणि ऑनलाईन पद्धतीने अर्ज कसा करायचा हे जर पाहिलं नसेल तर त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय. तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकता, ऑफलाईन पद्धतीने याचा प्रस्ताव देऊ शकता. ओके, याच्यामध्ये नवीन जे काही बदल येतील, आता एस ओ पी निर्गमित झाल्या म्हणजे फक्त काही अनुदानात बदल नसतो. ॲक्च्युअल दोन हजार बावीसच्या नोव्हेंबर दोन हजार बावीसच्या जे एस ओ पी निर्गमित करण्यात आल्या होत्या त्याच्यामध्ये विहिरीच्या अंतरामध्ये बदल, जसे एस सी एस टी लाभार्थ्यांच्या जमिनी खूप कमी असतात, मग कमी जमिनीमध्ये अंतराची अट ठेवता येत नाही, सिंचनाच्या पा पिण्याच्या पाण्यापासूनच्या विहिरी, अशा बऱ्याच साऱ्या त्याच्यामध्ये किचकट अशा अटी ज्या होत्या त्या थोड्या शिथिल करण्यात आल्या होत्या. आणि आशा करूयात आता या नवीन ज्या पाच ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या एस ओ पी आलेल्या आहेत त्याच्यामध्ये काही आपल्याला बदल पाहायला मिळतील आणि ते जे काही असतील ते आपल्याकडं अधिकृतपणे आल्यानंतर आपण त्याच्याबद्दल माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. विहिरीचं खोदकाम हे ॲक्च्युअल मनरेगाच्या अंतर्गत आहे. मनरेगाच्या अंतर्गत ज्या काही योजना राबवल्या जातात या मजुरांना काम देण्यासाठी असतात. आता याच्यामध्ये तुम्ही शेततळं खोदणार, मी जेसीबीनं पोकलेनच करणार, विहीर पोकलेनच खोदणार, हे त्याच्यामध्ये मंजुऱ्या नसतात आणि त्याच्याबद्दल आपण अधिकृतपणे सांगू शकणार नाही. परंतु ही जी काही कामं मनरेगाच्या अंतर्गत असतात ती लोकांना रोजगारही मिळावा आणि शेतकऱ्यांना एक साधनही मिळावे इथं, असं एक सर्व त्याच्यामधून सेटलमेंट असते. ओके, विहिरीला आता नवीन ज्या विहिरी मंजूर होतील त्या एक एप्रिल दोन हजार चोवीसपासून त्यांना पाच लाख रुपयाचं अनुदान असणार आहे. नऊशे मनुष्यदिन, पाचशे मनुष्यदिन प्रति दिवस अशा पद्धतीनं याच्यामध्ये दोनशे सत्त्याण्णव रुपये अकुशलचे, एकशे अठ्ठ्याण्णव रुपयाच्या आसपास कुशलचे, असं एक मी मोगम पाचशे रुपयापर्यंत सांगतोय. होऊ शकतो तो चारशे नव्वद असेल, चारशे पंच्याण्णव असेल किंवा पाचशे पाच असेल, यापर्यंत होईल. साधारणपणे याची सर्व जे काही एस्टिमेट असेल ते साडेचार लाखापर्यंत जाईल आणि पाणी उपसा आणि अनुषंगिक बाबीचा खर्च अशा प्रकारे पन्नास हजाराचा त्याच्यामध्ये समावेश केला जाईल आणि असे एकूण मिळून ते पाच लाख रुपये असतील. ओके, धन्यवाद.